युवकाच्या त्रासाला कंटाळून एका अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केली. washim जिल्ह्यामध्ये ही संतापजनक घटना घडली. घरात घुसून मुलीसोबत selfie काढत त्यानं लग्नाची मागणी केली. युवकाच्या त्रासाला कंटाळून अल्पवयीन मुलीनं विषप्राशन केलं. washimच्या shirpur इथल्या बागळूद गावातली ही घटना आहे. फरार टवाळखोर आरोपी abhishek deshmukh या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला अटक करून न्याय देण्याची मागणी इथल्या गावकऱ्यांनी केलेली आहे, कुटुंबियांनी केलेली आहे. अन्यथा आंदोलनाचा मार्ग स्वीकारू असा इशाराही त्यांनी दिला आहे.
आरोपीचे जे घरचे आहे ते आरोपीचे घरचे सगळे लोक हे त्यांचं घरी कुलूप लावून निघून गेलेले आहे. आरोपीचा आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत आहोत आणि लवकरात लवकर सदर आरोपीला आम्ही अटक करून योग्य ती पुढील कारवाई करत आहोत.
तिला म्हणजे त्या भीतीला कंटाळून आणि त्याच्या छेडछाडीले कंटाळून डायरेक्ट तिनं डायरेक्ट आम्हाला न सांगताच तिनं विष प्राशन केलं. मागणी आमची एकच आहे की मुलगी अल्पवयीन वयाची होती, अकरावी शिकत होती, सोळा महिने सोळा वर्ष आठ महिन्याची मुलगी होती. फक्त हिला न्याय मिळाव आणि जर न्याय नाही न्याय नाही मिळाला तर आम्ही तिथं मोर्चा घेऊन येऊ, आत्मदहन करू. मुलाची दहशत आतापर्यंत त्यानं जवळपास नऊ दहा मुलीचा असाच विनयभंग केला, पण लोक जरा भीतात त्याला, दहशतवादी मुलगा आहे.